भैरवनाथांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या वीट नगरीमध्ये आज होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज या वीट गावामध्ये उपस्थित असलेले माजी आमदार, आपले सर्वांचे नेते सन्माननीय जयंतरावजी जगताप साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय तात्यासाहेब जाधव, या ठिकाणी उपस्थित उपस्थित असलेले या गावचे ज्येष्ठ नेते सन्माननीय राजे राजेंद्र सिंहराजे भोसले, त्याचबरोबर आमचे सहकारी नवनाथ बापू झोल, शाहूदादा फरतडे, शंभूराजे जगताप, संतोषजी वारे, राहुल सावंत, त्याचबरोबर सुनील सावंत आणि या ठिकाणी उपस्थित असलेले या करमाळा तालुक्यातून आलेले विविध गावचे सरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, सोसायटीचे सदस्य, सोसायटीचे चेअरमन आणि व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आणि बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या पुढं विचार व्यक्त करीत असताना अधिक बोलणार नाही, सन्माननीय जयवंत जयवंतराव जगताप साहेब बोलणार आहेत. आणि होऊ घातलेल्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला सांगायचं म्हटलं तर चौदा ते एकोणीस या काळामध्ये तुम्ही मला या तालुक्याची कामं करण्याची संधी दिली आणि प्रामाणिकपणे मी ती जबाबदारी अतिशय प्रामाणिकपणे पार पडली मित्रांनो. आणि माझ्यानंतर हे महाशय निवडून आणले आपल्या तालुक्याने आणि त्यांनी या पाच वर्ष पाच वर्षामध्ये काय काय केलं हे तुम्हाला सर्व माहित आहे. माझ्या काळामध्ये कामं कशी झाली आणि आता चालू आमदाराच्या काळामध्ये कामं कशी झाली या गोष्टीचा उजाळा आम्ही करण्यापेक्षा त्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्यात असं हे या ठिकाणी मला वाटतंय. आणि मग मित्रांनो, त्या चालू आमदारांनी पाण्यासाठी एखादं काम चांगलं केलं, रस्त्यासाठी काय एखादा तुम्हाला रस्ता मोठा तालुक्याच्या दळणवळणाच्या निमित्ताने केला, लाईटच्या संदर्भामध्ये कधी अधिकाऱ्याला बोलून शेतकऱ्याला बोलून एखादी बैठक घेतली, म्हणजे लोकहिताची कामं करायचं सोडून फक्त कॉन्ट्रॅक्टदार एक धापात हाताशी धरलेले, त्यांचेच बंधू ही कामं सगळी करणारे आणि सर्वसामान्याला आशेवर ठेवणारे हे नेते तुम्ही या पाच वर्षामध्ये पाहिलेले, त्यांची सर्व सगळी कामं पाहिलेली आणि म्हणून आता तुमच्या सगळं लक्षात आलेलं आहे. आणि लक्षात आल्यामुळे आता तुम्ही बांगटा लक्षात ठेवलेला आहे. या तालुक्यामध्ये परत ह्या आमदारांना तुम्ही जर निवडून दिलं तर या तालुक्यातल्या बऱ्यापैकी अनेक जणांना गुलामगिरीच पत्करावं लागेल, एवढं लक्षात ठेवा. याचं कारण की ही जवळ घेतात आणि पाय बांधून ठेवतात, जवळ घेतात आणि पाय बांधून ठेवतात, गेला बी नाही पाहिजे राहिला बी नाही पाहिजे, अशी यांची काम करण्याची वस्तुस्थिती. आज जर तुम्ही छत्तीस गावामध्ये जर गेला मित्रांनो, आवर्जून जावा, पाहुण्या रावळ्याकडे जावा, त्या छत्तीस गावामध्ये जरा तुम्ही रस्त्याने फिरून या, कुठलाही एक भाव रस्ता त्या माढा तालुक्यामध्ये व्यवस्थित नाही. तीस पस्तीस वर्ष झाले बबनदादाला त्या भागाचं नेतृत्व करतात, कुठली कामं तिथं चांगली झाल्यात असं मला वाटत नाही. कारण मी आता छत्तीस गावामध्ये पाठीमागं फिरलोय, आता बी फिरतोय, कुठल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मागं माग मागं फिरत होतो आणि आता बी फिरतोय. ह्यांची कामं सहा महिन्यात उद्ध्वस्त होत्यात केलेली कामं बी कर करायला हीच, कामं बी द्यायला हीच आणि घ्यायला बी हीच.
निमगाव निमगावच्या आजूबाजूचे सुद्धा रस्ते व्यवस्थित नाही. आणि तुम्हाला जर पाहायचं असलं तर उद्या दोघा चौघांनी जर तुम्ही फेरफटका मारला त्या छत्तीस गावामध्ये, त्यांच्या गावाच्या आजूबाजूला तुम्ही फेरफटका मारा, त्या ठिकाणी मित्रांनो अतिशय आपल्या तालुक्यापेक्षा बेकार परिस्थिती. परंतु सगळ्या सत्ता हातात असल्यामुळं, कारखाने हातात असल्यामुळं कुणाचं बोलायची ताकद होत नाही. तेरी बी चुप आणि मेरी बी चुप अशी परिस्थिती त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्याला पाहायला मिळते. आणि म्हणून आता नवीन जी मुलं त्या ठिकाणी आहेत ते आता खांद्याला खांदा लावून विरोध करायला तयार आहेत. पाठीमागच्या काळामध्ये भाऊ पहिल्यांदा निवडून निवडणुकीला उभा राहिले म्हणून संजय शिंदेला मतं दिली, पण आता त्या महाभागाला त्या भागातून किती मतं पडते ते निकालच सांगेल या ठिकाणी किती मतं पडते ते. कारण तुम्ही कानुसा घ्या, तुमचे बी तिकडे मित्र वगैरे सगळे सोयरे आहेत, तुम्ही कानुसा घ्या. आणि मग बबनदादाची अवस्था तशीच आहे की त्यांच्या घरातला मुलगा कोणी जरी झाला तरी सरपंच त्यांचाच, सभापती त्यांचाच, ओपनचा झाला की ओबीसीचं तिकीट, ओबीसीचं सर्टिफिकेट बी त्यांच्याकडं, सरपंचापासून कुणालाच कुठलं पद द्यायचे ह्यांची मानसिकता नाही, दिलेलं बी नाही. जिल्हा परिषद पंचायत समितीचे जरी असले तरी सर्वसामान्य एखाद्या कार्यकर्त्याला ते तिकीट द्यायचं आणि ह्यांच्या जीवावर त्यांनी निवडून यायचं आणि त्यांनी पाच वर्ष गुलाम म्हणून राहायचं. आणि मग या अशा सगळ्या गोष्टीचा विचार केला तर ही आपल्या तालुक्यामध्ये हे बीज रुजायच्या आधी तुम्ही ह्याला उकडून फेकलं पाहिजे असं या ठिकाणी मला मुद्दा म्हणून सांगायचंय मित्रांनो. तुम्हाला माहिती आहे पाच वर्षामध्ये तुम्ही मला संधी दिली काम करण्याची, आणि मग मला त्यावेळेस म्हणायचे नारायण पाटलाला आमदार केले, पण आता नारायण पाटलाला मंत्रालय सापडतंय का, मुंबईला कसा जायचा, म्हणजे अशी हितनं सुरुवात झाली ती माझी. आणि पण त्यांना काय माहित आहे काय मी काय आहे ते त्यांना अजून माहितच नाही. पैलवान हा तुम्हाला सांगतो वाटतो तेवढा तुम्हाला सांगतो सरळ साधा, पण त्याला त्याला मी तुम्हाला सांगतो डावाला डाव तोडीला तोल करायची हे लहानपणापासून शिकलेला असतो. काय त्याचं पांघरून तुम्हाला सांगतो गरीब असतं, पण त्याला कळत त्याला कळत कळत नाही असं काय नाही, सगळं कळतं मित्रांनो.
काय. आणि म्हणून ग्रामपंचायत सदस्यापासूनच स्वतःच्या हिमतीवर आमदारकीपर्यंत पोहोचलेला कार्यकर्ता एवढं लक्षात ठेवा. माझा काय बाप आमदार नव्हता, खासदार नव्हता, परंतु आजपर्यंत मी एवढा नशीबवान आहे, माझं कुटुंब एकत्र आहे पोरांनो. मित्रांनो, दहा बारा वर्ष कोल्हापूर कोल्हापूर सारख्या ठिकाणी मी घालवल्यात. तिथून तुम्हाला सांगतो ते तेवीस चोवीस वर्षापूर्वी घरी राहिल्यानंतर जीवकरांनी मला पहिल्यांदा निवड निवडून दिलं, का दुसऱ्याच गावात सरपंच केलं. आणि तिथून पुढं राजकारणामध्ये आम्ही सक्रिय झालो. झाल्यानंतर मला तो वर्षा दोन वर्षांनी भाऊंनी मार्केट कमिटीला घेतलं. मार्केट कमिटीला घेतलं की तुम्हाला सांगतो सभापती उपसभापती बी केलं. आणि मग सभा सभापती केलं. पुन्हा पंचायत समितीला उभा राहिलो. पंचायत समितीला अनेक वेगळ्या वेगळ्या पदावरती मी काम करीत अनुभव घेतला आणि मला नव्याण्णवला तिकीट मिळालं. पुन्हा चारला थांबलो, चारला भाऊंच्या पाठीमागे थांबलो. आणि मग परत नऊला उभा राहिलो, नऊला पडलो आणि चौदाला कसं तरी तुम्ही काटाव पास केलं दोन अडीचशे मताने. जरी तुम्ही काटाव पास केलं असलं तरी माझा ह्या पाच वर्षाचा इतिहास तुमच्या सगळ्याच्या मनात राहील, ध्यानात राहील असं काम त्या पाच वर्षामध्ये करून दाखवलं मित्रांनो. आजपर्यंत दहेगावचं पाणी कुठपर्यंत जातंय विटला म्हणून प्रयोग म्हणून इथपर्यंत पाणी आणलं मित्रांनो. पुन्हा आता जर आमदार झालं तर हीच पाणी तुम्हाला देतो अजून आम्ही. काय रिटेवाडी उपसा सिंचन योजना आपण प्रस्तावित केलेली, पवार साहेबांनी वीस ते पंचवीस मिनिटं दिल्यात. तिथं मला वाटतं याला काय संतोष वाऱ्याच्या घरी जेवणाचा कार्यक्रम होता. पंचवीस पंचवीस तीस सरपंच या भागातले आले होते. तिथं पवार साहेबांनी त्यांना वेळ दिला आणि त्यांनी सांग सांगितलं ही जी योजना रिटेवाडी योजना, एवढे इलेक्शन होऊ द्या, तुम्ही शिष्टमंडळ माझ्याकडे या, आपण त्याच्यावर चर्चा करू आणि मार्ग काढू. ही कधीची लोकसभेला पवार साहेब प्रचाराला आलते त्या दिवशीची गोष्ट आहे. आणि मग तुम्ही जर तुमच्या आशीर्वादाने आमदार झालो तर पहिले रिटेवाडीचं काम हातात घेणार एवढं लक्षात ठेवा. मला बाकीचं नाही काय झालं तरी चालेल, मला पाण्याची कामं करायच्यात.
दहेगाव उपसा सिंचन अर्धवट अवस्थेत राहिली होती, जवळजवळ सतरा वर्ष बंद अवस्थेत होती, रखडलेल्या अवस्थेत होती. साडेतीनशे कोटी रुपये आणले मित्रांनो आणि दहेगाव उपसा सिंचन योजना मंजूर करून घेतली, पैसे मंजूर करून घेतलं आणि साडेतीनशे कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च करून पूर्व भागाला पाणी दिलं. एका एका गावामध्ये पंचवीस पंचवीस तीस तीस, एका गावात छत्तीस कोटीची केळी झाली मित्रांनो. किती? छत्तीस कोटीची. तुम्ही वरकटण्याला जाऊन विचारा की तुम्हाला मागच्या दोन वर्षापूर्वी एका गावात किती कोटीची केळी झाली म्हणून. आणि मग हे काम केलं म्हणून आम्हाला समाधान आहे. आम्ही सत्तेत असलो नसलो काय आम्हाला त्याचं घेणं देणं नाही, पण सत्तेत असायचं कशासाठी तर कामं करण्यासाठी, आणि जी होणारी नाहीत ती कामं आम्हाला करायच्यात म्हणून आपल्या पुढे मतं मागायला आलो, एवढंच लक्षात ठेवा मित्रांनो. आजपर्यंत अनेक आमदार होऊन गेले, पण मलाच काय वाटलं की ही दहेगावचं पाणी आपण इकडं आणता येते का बाबा पाहावं, आणि इथं आलं सुद्धा. मग भविष्य काळामध्ये त्या निवडणुकीच्या टायमातच आणलं होतं, निवडणूक लागायच्या टायमाला ती विषय झालता. पण भविष्य काळामध्ये मित्रांनो जर तुम्ही संधी दिली तर तुम्हाला पाण्यासाठी तुम्हाला सांगतो मी इकडे तिकडे बघून देणार नाही, इकडचं पाणी तुम्हाला सांगतो तोपर्यंत चालू करतो. आणि पवार साहेबांच्या साक्षीने साहेबांना साहेबांना घेऊन ती तुम्हाला मिटिंग लावतो मी. रिटेवाडी आपलं रिटेवाडी उपसा सिंचनची योजना बा विषय असा आहे, पाणी वाटप संपलेलं आहे काय, पण आम्ही वाहून जाणारे पाणी मागितले, वाहून जाणारे चार महिन्याचे पाणी ते ते आम्ही मागतोय ओव्हरफ्लो. आणि पुन्हा एखादं आवर्तन उचललं तर कोणी येतं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना, कारण एकदा योजना झाल्यानंतर पाणी किती जातंय आणि किती नाही कोणी बघित नाही. वाटप तर सगळं झालेलं आहे, वाहून बी तुम्हाला सांगतो शंभर सव्वाशे टीएमसी पाणी वाहून जातंय, ते वाहून जाणारं पाणी त्या टायमाला आपल्याला उचल पाणी मागायचंय. आणि उर्वरित भागामध्ये पुन्हा बघू काय असेल ते करू आपल्या आपल्या पद्धतीनं. फक्त तुमचा आशीर्वाद पाहिजे, तुम्हाला पाणी मी दिल्याशिवाय राहत नाही, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. काय आणि पाणी जर दिलं तरच तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवणार आहे, नाहीतर मग असंच हातपाय पडायचं तुम्हाला सांगतो काळे भागाला राहणं मुख आहेत. आणि म्हणून अधिक बोलणार नाही, सन्माननीय नेते आपले बोलणार आहेत. मला या निमित्ताने एवढंच सांगायचंय की या शिंदे शिंदे आमदारांनी एकही काम या तालुक्यामध्ये लोकाभिमुख केलेलं नाही, म्हणून त्याला या बारीने त्याची त्याची जागा तुम्हाला दाखवावी लागेल आणि मला निवडून द्यावं लागेल, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. या दोन्ही कारखान्याची वाट कुणी लावली ह्याचा विचार करा. ती वाट लागली ती लागली, जिथं कामं पोरं करीत होती त्या पोरांच्या मुलांचं तुम्हाला सांगतो शिक्षणाचं काय झालं ह्याचा विचार करा. आदिनाथवर तीच परिस्थिती, मकावर मकावरची तर तीच तीच परिस्थिती. मग अशी जर माणसं तुम्हाला सांगतो पिढ्या जर पिढ्या जर मातीत घालीत असतील सर्वसामान्याच्या, तर या गोष्टीचा सुद्धा तुम्हाला विचार करावा लागणार आहे. आणि मतदान करताना नारायण आबाला मतदान करावं लागणार आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणून माझं माझे माझं जे चिन्ह आहे ते तुतारी वाजवणारा माणूस आहे, वरून दोन नंबरला काय. आणि हे असं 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 बटन आहे, तुम्ही केलेले ह्याच्या अगोदर मतदान, तसंच ह्याच्यावर मला मतदान करून मला तुमची सेवा करण्याची संधी द्या. अधिक न बोलता अधिक न वेळ घेता त्यांना मी माझे रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.